Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त छोटे आणि सोपे भाषण. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आदरणीय प्राचार्य, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सर्वजण संविधान दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाच्या संविधान सभेने राज्यघटना स्वीकारली. हा तो दिवस आहे जेव्हा संविधान तयार झाले. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन हा प्रत्येक भारतीय नागरिकासाठी अभिमानाचा दिवस आहे. कोणताही देश संविधानाशिवाय चालू शकत नाही. भारतातील विविध धर्म आणि जातींच्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्येला एक देश म्हणून एकत्रित करणारी ही राज्यघटना आहे. राज्यघटनेतच देशाची तत्त्वे आणि ती चालवण्याच्या पद्धती आहेत. संविधानामुळेच आपण स्वतंत्र देशाचे स्वतंत्र नागरिक आहोत. राज्यघटनेने दिलेले मूलभूत अधिकार हे आपली ढाल म्हणून काम करून आपल्याला हक्क बहाल करत असले तर त्यात दिलेली मूलभूत कर्तव्ये आपल्याला आपल्या जबाबदाऱ्यांची आठवण करून देतात. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला तेव्हा आपल्याकडे स्वतःचे कोणतेही संविधान नव्हते. संविधानाशिवाय देश चालवता येत नाही म्हणून संविधान सभेची स्थापना करण्यात आली. पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, श्यामा प्रसाद मुखर्जी, मौलाना अब्दुल कलाम आझाद हे नेते या बैठकीचे प्रमुख सदस्य होते. तर डॉक्टर भीमराव आंबेडकर हे राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असेही म्हटले जाते. संविधान तयार करण्यासाठी दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पूर्ण होऊन त्याचा स्वीकार करण्यात आला. यानंतर एक वर्षांनी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना लागू करण्यात आली. दोन हजार पंधरामध्ये भारत सरकारने सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्यात निर्णय घेतला होता. दोन हजार पंधरा हे वर्ष यासाठी विशेष ठरले कारण त्या वर्षी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची एकशे पंचवीसवी जयंती साजरी करण्यात आली. तेव्हापासून संविधानिक मूल्यांबद्दल नागरिकांमध्ये आदराची भावना वाढवण्यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा करण्यात जा केला जातो. भारतीय संविधान हे जगातील सर्वात लांब लिखित संविधान आहे. त्याचे बरेच भाग United Kingdom, America, Germany, Ireland, Australia, Canada आणि जपानच्या संविधानामधून घेतले गेले आहेत.
यामध्ये देशातील नागरिकांचे मूलभूत अधिकार, कर्तव्ये, सरकारची भूमिका, पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांचे अधिकार यांचे वर्णन केले आहे. विधिमंडळ, कार्यपालिका आणि न्यायपालिका यांचे काम काय आहे, देश चालवताना त्यांची भूमिका काय असावी, अशा या सर्व गोष्टी राज्यघटनेत नमूद केल्या आहेत. या संविधान दिनी आपण आपली मूलभूत कर्तव्ये आणि देशाचे कायदे आयुष्यभर पाळण्याची शपथ घेतली जा पाहिजे. देशाचा एक चांगला आणि जबाबदार नागरिक बनल्याने संविधानाचा उद्देश तर पूर्ण होईलच, शिवाय संविधान निर्मात्यांच्या स्वप्नातील राष्ट्रही घडेल. आज देशातील एका मोठ्या वर्गाचे जीवनमान गरीब आफ्रिकन देशांपेक्षा वाईट आहे. त्याला अन्न, वस्त्र, शिक्षण, आरोग्य या मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. त्यांना शोषणाचे बळी व्हावे लागते. मित्रांनो, आज आपण अशा लोकांना आर्थिक आणि सामाजिक न्याय मिळवून देण्याची शपथ घेतली पाहिजे. आर्थिक विषमतेची खोल दरी कमी करूनच राज्यघटनेचे उद्दिष्ट पूर्ण होईल. या देशातील या सर्वात महान दिनाबद्दल माझे विचार ऐकल्याबद्दल सर्वांचे आभार. जय हिंद, जय भारत. तर मित्रांनो, आजचा हा छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.